नमस्कार, आपण पाहतात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत.
आपण आज देखील पुन्हा कराड या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय जे आहे कराडचं, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जे काल प्रहार जनशक्ती पक्षाचे मनोज माळी साहेब आहे त्यांनी जे आमरण उपोषण चालू केलं आहे, आता त्याचा दुसरा दिवस आहे. आपण जाणून घेऊयात की या तिसऱ्या दिवशी देखील देखील अं, या आरोग्य प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आपली गाठभेट घेतलेली आहे काय?
काय आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. आरोग्य प्रशासनाने साहेब किती यायला पाहिजे होतं या सगळ्या प्रकरण घ्यायला. आम्ही मागच्या दहा दिवसापूर्वी यांना निवेदन दिलेलं होतं. या निवेदनात कुठली दखल घेतलं की तुम्हाला पत्र पण दिलेलं आहे की बाबा उपोषण करू नका, तिथं मान्य करतो, पहिले ह्या गोष्टी करपेंचा निषेध करतो. प्रस्तावलेला अधिकारी कसा असतो तो हा करपे. ही गोष्ट अशी आज तुम्ही त्या अधिकारी पाठवले अत्यंत जिल्हा शल्य चिकित्सक ज्या वडगे साहेब आहेत त्यांना इथे पाठवले याच्यामध्ये पाहण्यासंदर्भात चर्चा करण्यासंदर्भात ते खूप गंभीर आहेत आरोग्याचे. कॅपलॅब असेल, इथला सरकारी डॉक्टर खाजगी दवाखाना चालू असेल किंवा आज बहाल जागेवर असेल, आठ दिवसानंतर पेशंटच्या नातेवाईकांना पैसे वसूल केले जातात. विषय गंभीर होते सगळ्या. जिल्हा शल्यचिकित्सक येणं अपेक्षित होतं पण आजपर्यंत तो आलेला नाहीये. असाही माणसाला पाठवलंय की जो ऑलरेडी तिथे ट्रान्सफर झालेली आहे त्या माणसाने पुण्यामध्ये चार्ज घेतलाय, ते आर एम म्हणून आहेत, पुण्यामध्ये चार्ज घेतला आणि त्या माणसाला इथे पाठवले. उपोषणाची थट्टा करण्याचं काम ह्या करपेने केलेलं आहे सांगतो. आणि जे आपण हात जोडून मागतोय कदाचित त्या माणसाला कळणं झालंय की बाबा हात जोडून स्वतःच्या आतडी घालून उपोषण करून न्याय मागण्याचा प्रयत्न करतात, पण त्यानं खेळ खंडोबा चालू केलाय उपोषणाचा.
एका बाजूला महाराष्ट्र शासन हे महिलांना सक्षमीकरण करत असताना, महिलांसाठी विविध योजना राबवत असताना या स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय इथे कराडचं आहे, या ठिकाणी ज्या डिलिव्हरीसाठी महिला येत असतात त्यांचा डिस्चार्ज झाल्यानंतर यांच्याकडून काही ठराविक अनामत रक्कम घेतली जाते. या संदर्भात आपलं साहेब म्हणणं काय आहे?
काय आहे इथं उपजिल्हा रुग्णालय कराडमध्ये येणारे सगळे कैदी असतात ते दऱ्याखोऱ्यात पाटाच्या भागात असतात, त्या कराड तालुक्यातले ते दऱ्याखोर डोंगरातनं लोक येत असतात, ते खरोखर गरीब असतात. एखादा श्रीमंत त्याच्या हायफाय हॉस्पिटलमध्ये जातो, काम करतो, तिथे येणाऱ्या रुग्णांनी तेव्हा डिस्चार्ज केला जातो, डिलिव्हरी झाली जाते, त्यांच्याकडून जवळजवळ पाचशे ते हजार रुपये वसूल केले जातात. या संदर्भात त्या तक्रारी आमच्याकडे वारंवार होता. त्याचे जो एक तक्रार होती ते आम्ही पेशंटच्या नातेवाईकांनी सगळं आम्ही त्या वैद्यकीय अधीक्षकांना दिली रुग्णालयाच्या कराडच्या, त्यांनी काही कारवाई केली नाही. मग आम्ही सी एस जिल्हा शल्यचिकित्सक करपेना दिली, तुम्ही कारवाई करा. आमचं प्राथमिक भूमिका अशी होती की तुम्ही त्या जे कर्मचारी आहेत त्यांचा चार्ज काढा, त्यांना वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये टाका. पण गेले तीन महिने ह्या दोन्ही लोकांनी खेळवण्याचं काम केले की जेणेकरून ह्या विषयाचा स्फोट व्हावा आणि ह्यातल्या पैसे जे आहेत ते कदाचित असं वाटतंय की समजा हजार रुपये इथं घेत असतील तर त्याचा दोनशे रुपये सीएस ला पोहोचवतात का, म्हणून सीएस ह्यावरती कारवाई करतच नका. पैशाचं एवढी भूक लागल्या त्या सीएस ला करपेंना, त्याची भूक संपन्न झाल्या. गोरगरिबाच्या शाळेत मला खाणारा हा माणूस आहे.
सामान्य रुग्णांसाठी उपजिल्हा रुग्णालय कराडचं जे आहे हे खरं तर आरोग्यासाठी एक वरदायिनी म्हणता येईल, परंतु जर आपण या प्रश्नाकडे बघितलं तर खरोखर साहेब जो रुग्णांच्या आरोग्याशी हा जो खेळ चालवलेला आहे हा कितपत योग्य आहे तुम्हाला वाटतंय?
काय जो रुग्ण इथं दाखल होतोय, जो डिलिव्हरीसाठी येतोय, गोरगरीब रुग्ण असतोय, त्याच्या आयुष्याचं खेळ इथं झालेलं आहे. याच्यामध्ये बरेच अशा तक्रारी झाल्या आहेत. त्यामध्ये तर बाळ दगावलं असेल, पेशंट तक्रार असेल किंवा काही करताना ऑपरेशन दाखल करताना डेप्युटी हॉस्पिटलला गेले, तिथे जाऊन ते रुग्ण आहेत ते दगावले गेले, त्या बऱ्याच तक्रारी होत्या. खाजगी दवाखाना तो इथला सरकारी डॉक्टर तो होता, राजेश शेडगे जे होते, खाजगी दवाखाना चालवत होते. याबद्दलचे आम्ही सगळे पुरावे मान्य जिल्हा शल्यचिकित्सकांना दिले, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. सात बारा लाख हजार तेवीस रोजी आम्ही दिले तक्रारी पुरावे, कुठलीही कारवाई झाली नाही आहे. या संदर्भात पहिली चौकशी समिती नेमली, ही जी काही चौकशी केली आहे. दुसरी नेमली माननीय श्रीपती मॅडमच्या अध्यक्षतेखाली, त्यांनी त्याच्यावरती जे पाच त्यांच्या बाजूचे पाच लोक असतील त्यांचे जबाब घेण्यापेक्षा ते तीन तीन जबाबची पाच लोक बोलवली, त्यांचे जबाब घेतले, पण जबाब चौकशी समितीच्या सगळ्या सदस्यांसमोर नाही घेतले. जे घेतले जे कर्मचारी त्यांनी फक्त घेतले जबाब आणि त्यांना जसं पाहिजे तसं त्यांनी त्यांनी मॅनेज करून दिलं. याच्यामध्ये त्या संदर्भात तक्रार आम्ही परत सीएस न केली. चौकशी समिती अधिकारी असं परत चौकशी समिती नेमली माननीय वर्गे सर यांच्यासमोर, गेले चार महिने चौकशी समितीचा अहवाल पूर्ण नाही आहे. सगळ्यात वाईट अवस्था आहे की इथं पेशंट येते, त्या पेशंटला तुम्ही तुमच्या खाजगी दवाखान्यामध्ये घेऊन जाताय. अशा पण काही तक्रारी मान्य जिल्हा समिती चौकशी समिती अधिकारी त्यांना पण दिल्या होत्या. अजून पण कुठलीही कारवाई नाही. लांछनास्पद आहे की असला निष्क्रिय जिल्हा शल्यचिकित्सक करपे आपल्या सातारा जिल्ह्यात मिळाला आहे. आपल्या माध्यमातून पालकमंत्र्यांना एक सांगेन किंवा मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे सुपूर्द आहेत त्यांना एकच सांगेन, या आपल्या निष्क्रिय अधिकाऱ्याला पहिला इथनं काढून टाका, सक्षम अधिकारी सातारा जिल्ह्यासाठी द्या.
प्राथमिक माहितीनुसार आपली आरोग्य विभागाच्या काही अधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे नुकतीच, तर नेमकी आपल्या आपल्या मागण्यासंदर्भात पुढील आपली आमरण उपोषणाची आपली जी वाटचाल आहे किंवा आपल्या आंदोलनाची दिशा आहे काय?
या अधिकाऱ्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक करपे पाठवलं होतं, त्या अधिकाऱ्यांचे ठोस किंवा सायनिंग आता जो म्हणतो आपण कोणी नव्हता याच्यामध्ये, त्यांचे ट्रान्सफर पुण्याला झाले, इथं त्यांच्याकडे चार्ज पण नाही आहे, पण कोणीच नाही त्याच्यामध्ये. अशा अधिकाऱ्यांना पाठवून आमचं आंदोलन स्वतः करण्याचा प्रयत्न करपेने केलाय. आता हेतून पुढचा आमचा आंदोलन दहा पक्षाकडून अधिक तीव्र करण्यात येईल आणि हा जो खेळ तिथे मांडलाय तर ते.
त्याला तशा तसं उत्तर आम्ही पुढच्या आंदोलनामध्ये देऊ.
त्यासोबत पाटण तालुका प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय शुभम उबाळे हे देखील या आंदोलनाला भेट देण्यासाठी दुसऱ्या दिवशी देखील उपस्थित झालेले आहेत. आपण या आंदोलनाबाबत त्यांची नेमकी भूमिका काय आहे ते आपण त्यांना जाणून घेऊया.
या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की करपे सिव्हिल सर्जन आहे या लोकांनी जे प्रतिनिधी पाठवले, आमच्या मनोज भाऊंनी सांगितलं की खऱ्या अर्थानं या आंदोलनाची थट्टा आणि मस्करी कोण करत असेल तर तो सिव्हिल सर्जन करतोय. सगळ्यात महत्वाचं या आंदोलनामधनं या सिव्हिल सर्जनचा जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं प्रहारच्या स्टाईलनं याला उत्तर देणं गरजेचं आहे असं आम्हाला आता वाटायला लागतंय. येणाऱ्या काळामध्ये मी आज आज सुद्धा सांगतो, येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाची थट्टा जेवढ्या दिवस आपण कराल त्याचं प्रत्युत्तर आपल्याला तेवढ्या ताकदीनं आम्ही प्रहारच्या वतीनं देऊ हे आपल्याला सांगतो. दुसरी गोष्ट, प्रहारच्या वतीनं पाटण तालुक्यामध्ये आम्ही या आंदोलनाचे पडसाद नक्की उठवणार आहे. उद्या आम्ही प्रहारच्या वतीनं पाटणच्या प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देतोय. येणाऱ्या दोन दिवसामध्ये या आंदोलनाची दखल आपण तातडीनं घ्यावी प्रशासनाला विनंती करतो. नाहीतर ह्या दोन दिवसानंतर प्रहारच्या वतीनं पाटण तालुक्यामध्ये रस्ता रोको आणि जे यथायोग्य आम्हाला आंदोलन करता येईल या ठिकाणी आम्ही तीव्र त्याचे पडसाद उपटू. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर ही अतिशय गंभीर बाब आहे. आरोग्य खात्याला कोणत्याही प्रकारे रुग्णांच्या आरोग्याशी खेळण्याचा नैतिक अधिकार नाही. खरोखर या आंदोलनाचा विचार आरोग्य प्रशासनानं करून वेळीच या आंदोलनासंदर्भातील ज्या मागण्या आहेत, ज्या रुग्णांच्या सेवेतील मागण्या आहेत, त्या वेळीच पूर्ण कराव्यात हीच विनंती राहील.